नमस्कार. मुंबई विभाग बारी समाज वधूवर परिचय मेळावा दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस अग्रसेन भवन shegaon येथे आयोजित करण्यात आलेला आहे. तरी मुंबई विभाग बारी समाज विकास मंडळ सर्वांना आमंत्रित करीत आहे. यामध्ये जे उपवर वधू परिचय मेळावा इथे आयोजित होणार आहे shegaon ला, तरी सर्वांनी इथे वधूवर परिचय मेळाव्याला उपस्थिती राहावी असे मुंबई विभाग bari samaj आपल्याला विनंती करीत आहे. या मेळाव्याला जे आपल्याला जे फॉर्म भरायचे आहे, या मेळाव्याला जे आपल्याला फॉर्म भरायचे आहे उपवर वधू परिचय मेळाव्याचे, या फॉर्ममध्ये जे आपल्याला फक्त चारशे रुपये जी नोंदणी शुल्क सांगण्यात आलेले आहे. सर्वप्रथम आपल्याला फॉर्म कसा भरायचा याची माहिती पण आपल्याला मिळणार आहे. पण सर्वप्रथम आपण जो मंडळाचे जे परिचय आहे त्याची माहिती आपण थोडक्यात घेणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू.
मुंबई विभाग बारी समाज विकास मंडळ बघा, स्थापना एकोणीसशे सत्याहत्तरला झालेली आहे आणि रजिस्ट्रेशन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला झालेलं आहे. मुंबई मंडळाचं जी वेबसाईट देण्यात आलेली आहे W W bari samaj dot com, email I D देण्यात आलेला आहे. आणि मुंबई मंडळाचा जो कार्यालय आहे ठाण्याला ते बघा, तो पण कार्यालयाचा पत्ता देण्यात आलेला आहे. सतरावा उपवर वधू परिचय मेळावा बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस सकाळी साडेनऊ ते साडेचार दरम्यान shegaon ला आयोजित होत आहे. मुंबई मंडळाचा हा अकाउंट नंबर देण्यात आलेला बँक ऑफ महाराष्ट्र. देणगी आणि डिपॉझिट करता तुम्ही याच्यावरती देणगी देऊ शकता. बघा समोर आपल्याला दिसत आहे. या मेळाव्याला बघा नोंदणी फी चारशे रुपये ठेवण्यात आलेली आहे. परिचय पुस्तिका shegaon ला प्रसिद्ध होईल. जेवणाची व्यवस्था मंडळाच्या वतीने राहील. नोंदणी फी, जाहिरात फी द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. परिचय पुस्तिका तीन व्यक्तींना प्रवेश निःशुल्क देण्यात येईल. परिचय मेळाव्यात सहभाग होण्यासाठी शेवटची तारीख सहा डिसेंबर दोन हजार चोवीस आहे. जाहिराती द्यायची असेल तर पूर्ण पान चार हजार पाचशे, अर्ध पान अडीच हजार, पाव पान दोन हजार रुपये. फ्लेक्स जाहिराती पण तुम्ही देऊ शकता. मंडळाचा क्यू आर कोड पण देण्यात आलेला आहे. जर कोणाला अर्ज पोस्टाने पाठवायचा असेल तर त्यांनी बघा खाली ॲड्रेस दिलेला आहे. श्री गजानन वामन केदार, पाचशे बारा B D, Everest Golden Park, Beturkarpada, Kalyan पश्चिम. आणि हे मंडळाचे कार्यकारिणी जे अध्यक्ष आहेत Ashok Aswar sir, Shailesh Paygan sir, Ramesh Yawal sir, Suresh Dhage, Rajesh Datil, Sanjay Dhurde, Gajanan Kedar हे मंडळाची जी कार्यकारिणी आहे. आणि महिला समितीमध्ये बघा सौ करुणा लाड, चारुलता धुळे, ज्योती धर्मे असे हे मंडळाची कार्यकारिणी आहे. हे मंडळाची कार्यकारिणी मुंबई विभाग बारी समाज उपवर वधू परिचय मेळाव्याला उपस्थिती राहणार आहे. तर अशी ही आपण थोडक्यात माहिती बघितली.
तर असा आपण हा मुंबई विभाग बारी समाजचे जे अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार यांचा थोडक्यात परिचय बघितलेला आहे. तर आपण आता हा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, जे गुगल लिंक जी देण्यात आलेली आहे त्या गुगल लिंकद्वारे आपण आपण हा ऑनलाईन फॉर्म कसा भरणार आहे त्याची माहिती बघणार आहोत. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करू.
बघा गुगल लिंक फॉर्म ओपन केल्यानंतर आपल्याला ही पेज ओपन होते. मुंबई विभाग बारी समाज विकास मंडळ सतरावा वधूवर परिचय मेळावा. खालील हे बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस अग्रसेन भवन shegaon येथे साडेनऊ ते साडेचारच्या दरम्यान हा मेळावा आयोजित होणार आहे. नोंदणीचे फॉर्म सबमिट करा, व्यवस्थित फॉर्म भरा, चुकीची माहिती देऊ नका. हे फॉर्म भरताना जे नियम सांगण्यात आलेले आहे त्याची माहिती देण्यात आलेली आहे. एका उमेदवाराने एकदाच फॉर्म भरावा. उपवर वधूचे परिचय shegaon येथील प्राप्त करून घ्या. जे पुस्तिका ज्या दिवशी परिचय असेल त्या दिवशी मिळेल, दुसऱ्या दिवशी मिळणार नाही.
मेळाव्याच्या दिवशी उमेदवाराला कोणतीही नोंदणी होणार नाही याची पण माहिती घ्या. वेबसाईटवर संपूर्ण डेटा बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस न चोवीस नंतर किंवा त्या दिवशी प्रसिद्ध केला जाईल. अलीकडच्या काळात चांगला पासपोर्ट फोटो त्यांनी अपलोड करावा. परिचय मेळाव्याला तीन जण उपस्थिती राहू शकतात, आई वडील आणि जो मुलगा किंवा मुलगी जी असेल ते. शेवटची तारीख आहे सहा डिसेंबर. बघा फॉर्म भरण्याची, नाव नोंदणी करायची. ना उपवर वधू नोंदणी शुल्क चारशे रुपये. देणगी किंवा जाहिरात रक्कम पाठवायची असेल तर तुम्ही अकाउंटवरती पाठवू शकता. बँक ऑफ महाराष्ट्र बँकेचा हा ॲड्रेस देण्यात आलेला आहे. Account number, I F S C code आहे. खाली ईमेल I D देण्यात आलेला आहे, bari samaj at the rate Mumbai bari samaj dot Mumbai at the rate Gmail dot com या ईमेलवरती तुम्ही पाठवू शकता. जर तुम्हाला जाहिरात वगैरे पाठवायची असेल तर जाहिरातीचे दर खाली देण्यात आलेले आहे. पूर्ण पेज चार हजार पाचशे, अर्ध पेज अडीच हजार रुपये. बघा खाली पाव पेज दोन हजार रुपये. आणि हे मंडळाचे जे अध्यक्ष, सचिव, खजिनदार हे त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुम्हाला फॉर्म भरताना काही मंडळाच्या विषयी काही माहिती हवी असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. अन्नदान देणगी वगैरे तुम्ही सुद्धा जे अकाउंट नंबर आहे त्यावरती देऊ शकता. बघा हा गुगल लिंक ओपन केल्यानंतर तुम्हाला हे ईमेलला क्लिक करावं लागेल, होला ऑप्शनला क्लिक करावं लागेल आणि नेक्स्ट करावं लागेल. या या फॉर्मची मी जी लिंक आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार आहे, तुम्ही तिथून घेऊन तुम्ही ओपन करून घेऊ शकता आणि फॉर्म भरू शकता. बघा इंग्रजीमध्ये उपवर वधूचं नाव लिहावं लागेल, त्यानंतर मराठीमध्ये नाव लिहावं लागेल, त्यानंतर उंची किती आहे ते लिहावं लागेल, ब्लड ग्रुप लिहावं लागेल. बघा समोर आहे आपल्याला दिसत आहे. ब्लड ग्रुप लिहिल्यानंतर बघा जन्मतारीख तुम्हाला तिथे लिहावं लागेल, उपवर वधूचा जन्म वेळ त्यानंतर लिहावं लागेल, त्यानंतर जन्मस्थळ, जन्म जन्म कुठे झाला ते लिहावं लागेल, वराचं शिक्षण किती उपवधूवर वराचं जसे की B A, B com, M A, M Ed जे असेल ते लिहावं लागेल. नोकरी करत असेल तर नोकरीचं ठिकाण लिहा, उत्पन्न उत्पन्न टाका, मामकूळ लिहा. त्यानंतर अपेक्षा काय, शेतकरी पाहिजे, अनुरूप माम समकक्ष, नोकरदार, व्यावसायिक हे तिथे लिहा. खाली बघा वडिलांचे संपूर्ण नाव लिहा, म्हणजे वडिलांचं पूर्ण नाव लिहा, त्यानंतर पूर्ण पत्ता लिहा, गाव, तालुका, जिल्हा लिहा आणि खाली त्याच्यानंतर मोबाईल नंबर लिहा, म्हणजे संपर्क करण्यासाठी अडचण येणार नाही. त्यानंतर संपर्क करता दोन परिचित व्यक्तीचे नाव लिहा, त्यांचं नाव लिहा आणि त्याच्यासमोर मोबाईल नंबर लिहा. आणि अलीकडेच काढलेला हा पासपोर्ट फोटो तुम्ही ॲड फाईलला क्लिक केल्यानंतर डायरेक्ट मोबाईलच्या गॅलरीमध्ये जाईल, तिथून तुम्ही तो जो फोटो तो अपलोड करा. आणि तुम्ही जे चारशे रुपये पहिले जे पेमेंट केलं असेल गुगल पे, फोनपेनी, त्याचा जो स्क्रीनशॉट काढलेला असेल तो स्क्रीनशॉट तुम्ही ॲड फाईलला क्लिक केल्यानंतर मोबाईलच्या गॅलरीमध्ये जाईल आणि तिथून अपलोड होईल. आणि सबमिट बटनला क्लिक करा. सबमिट बटनला क्लिक केल्यानंतर बघा इंडिकेट रिक्वायर्ड क्वेश्चन, म्हणजे तुम्ही जे रेड स्टार केलेल्या लालमध्ये ते पूर्ण माहिती तुम्हाला भरावं लागेल, तरच हा फॉर्म सबमिट होईल. आणि फॉर्म सबमिट झाल्यानंतर ही त्याची रिसिप्ट आहे, जे फॉर्मची जी प्रिंट आहे ती तुम्हाला जो ईमेल I डीवरून तुम्ही भरसान, गुगल लिंकवरला जे क्लिक करणार त्या ईमेल I डीवरती हे चालले जाईल. असा हा इझी फॉर्म आहे, एकदम साध्या सोप्या भाषेमध्ये हा भरायचा आहे.
तर असा आपण हा मंडळाचा थोडक्यात परिचय बघितला आणि जो उपवर.